येवलेकरांसाठी प्रकाश ऑटो हिरो सादर करत आहेत नवरात्रीची खास भेट. हिरो बाईक्सच्या Grand Indian Festival of Trust Navratri pre booking offer. फक्त एक हजार शंभर रुपयामध्ये बुकिंग, अतिरिक्त एक हजार रुपये पर्यंतची रोख सवलत, कमी ई एम आय आणि डाऊन पेमेंट ऑफर फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयांपासून, कॅशबॅक पाच हजार रुपयापर्यंत. ऑफर अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत मर्यादित कालावधीसाठी. ऑफरमध्ये मिळवा आकर्षक एक्सचेंज बोनस आणि दमदार फायदे. अधिक माहितीसाठी अवश्य भेट द्या प्रकाश ऑटो हिरो येवला. संपर्क चौऱ्याण्णव बावीस एक्केचाळीस तीस सतरा तसेच नव्याण्णव बावीस चौतीस चौऱ्याहत्तर सत्याहत्तर.
येवला येथील
येवला शहरातील गंगा दरवाजा लक्ष्मी आई माता मंदिरपासून ते नागड दरवाजा सर्कलपर्यंत रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून या रस्त्याचे काँक्रिटीकरण करावे, तसेच शहरात अर्धवट राहिलेले ड्रेनेज व पाईपलाईनचे काम पूर्ण करावे, यासह विविध मागण्यांकरता आज येवला नगरपालिकेवर शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पदाधिकारी व नागरिकांनी उपोषण केले.
आज नगरपालिकेच्या समोर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस प पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने आज आम्ही इथं बेमुदत उपोषणाला बसलो आहोत. शहरातील विविध समस्या सोडवण्यासाठी साधारणतः दोन दोन वर्षापासून आम्ही निवेदन दिलेले आहे, परंतु त्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे आज आम्हाला हा उपोषणाचा कटू निर्णय घ्यावा लागला आणि शहरातील सर्वच आमचे पदाधिकारी कार्यकर्ते या उपोषणाला आज आम्ही बसलो आहोत. जोपर्यंत आमचे प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, कारण दोन दोन वर्ष प्रलंबित असलेले प्रश्न आज तागायत नगरपालिकेकडून न सुटल्यामुळे आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. त्यामध्ये या शहरातले अनेक प्रश्न या ठिकाणी आम्ही उपस्थित केलेले आहेत आणि तेवीस नऊला आम्ही एक पत्र नगरपालिकेला दिलं होतं, ज्यामध्ये आम्ही म्हटलं होतं की हे प्रश्न सात दिवसात तुम्ही सोडवा, कारण हे दोन दोन वर्षाचे प्रलंबित प्रश्न आहे. तुम्ही जर हे सात दिवसात सोडवले नाही तर तीस तारखेपासून आम्ही नगरपालिकेसमोर बेमुदत उपोषण करू. त्यांनी या सात दिवसामध्ये कुठलीही दखल न घेतल्यामुळे आम्हाला उपोषणासारखा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागला. त्यामध्ये बरेच प्रश्न आहे. सलीम अगरबत्तीवाले यांच्या घरापासून तर बीडवाली मशिदीपर्यंतची गटर ही सगळी रोडवर आलेली आहे आणि ती गटर आम्हाला नवीन पद्धतीने तयार करून देण्याचं आश्वासन आम्हाला दोन वर्षापूर्वीच देण्यात आलं होतं, पण दोन वर्षाचा कालावधी लोटल्यानंतर देखील त्या प्रश्नाची दखल घेतली गेली नाही. दुसरा प्रश्न, भाऊसाहेब कैलासवासी लोणारी संकुलाजवळ जे मोठमोठे खड्डे पडले होते तिथून पाणी निचरा होत नाही आणि म्हणून तोही मुद्दा आम्ही तिथं उपस्थित केला. त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठमोठे खड्डे, तिथून पाणीच पास होत नाही म्हणून मोठमोठे पाईप तिथं टाकण्यात यावे जेणेकरून तिथं अपघात होणार नाही. हे सगळे विषय आम्ही एकंदरीत इथे घेतलेले होते. त्याचप्रमाणे गंगा दरवाजापासून तर सारडा आपला सर्कलपर्यंत, नागडे सर्कलपर्यंत तो रोड फार खराब झालेला आहे. तिथं रस्त्यात पाणी आहे का पाणीत रस्ता आहे काही समजत नाही आणि त्याच्यामुळे तिथं अपघात होण्याची शक्यता आहे. अशा अनेक प्रश्न आम्ही या ठिकाणी नगरपालिकेच्या समोर सादर केलेले आहेत आणि ते प्रश्न सुटले नाही म्हणून आम्हाला उपोषण करावं लागत आहे आणि हे फार खेदजनक आहे. जर हे प्रश्न आमचे व्यवस्थितरित्या सुटले नाही तर हे आंदोलन पुढे असंच चालू राहील. याची कृपया येवला नगरपालिकेच्या प्रशासनाने दखल घ्यावी ही मी त्यांना विनंती करीत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आमच्या पक्षाच्या वतीने विविध स्वच्छता, लाईट या संदर्भात निवेदन देण्यात आले. तेवीस तारखेला निवेदन दिलं. त्यानंतर एक दुःखद घटना येवले शहरामध्ये घडली. शहरात असलेले मोकाट वळू, मोकाट जनावरे यांच्या झुंजी होत असतात. त्या झुंजीमध्ये रुईदेवगावून येणारा मोहसिन मुजाहिद शेख या नावाचा तरुण येवल्याला त्याच्या नातेवाईकाकडे येत होता आणि ह्या झुंजी सुटली आणि त्या गाडीला धडकली व तो तरुण खूप जखमी झाला. त्याला उपचारासाठी दवाखान्यात नेला असता पाच दिवसांनी त्याचा मृत्यू झाला. याच पद्धतीने मागे लक्कडकोट भागामध्ये एका लग्नाच्या वरातीमध्ये या वळूंची झुंज घुसली होती. अनेक वयोवृद्ध जखमी होत आहेत. तर आज आम्ही प्रशासनाला या निमित्ताने विनंती केली आहे की आपण या मोकाट जनावरांचा देखील बंदोबस्त करावा, ही विनंती आज आमच्या पक्षातर्फे प्रशासनाला.